मम्मीला माझ्या हाताची खीर लय आवडती, खुश होईल.
काय चाललंय कारभार?
आल्याच बोलायला. <laughs> काय नाही, आता मम्मी जाणार आहे ना, म्हणलं काहीतरी गोडधोड करावा. आणि तसं पण ना, काय आता
बरं झालं लवकर. काय नाही,
माझ्या हाताची खीर ना मम्मीला लय आवडती. लग्नाआधी ना काही स्पेशल जर करायचं असलं ना, आणि माझी मम्मी जर माझ्यावर नाराज असन आणि बोलत नसायची ना, तेव्हा मी खीर करायचे, लगेच खुश. <laughs>
डबा आहे का स्टीलचा?
हा हाय की. किती आहेत मस मारणाचे?
मग ते भरून द्यावा 2-4 दिवसाचं पिन खीर. खीर करायला लागली मला.
बोलल्याशिवाय तर यांचं पान हलत नाही, नरड्याखाली पाणी जात नसन यांच्या.
काय म्हणली?
काय नाही आत्या, तसं पण मम्मीला थांबायला लावलं होतं, नीट नाही थांबू राहिली ना आता, ती चाललीच ना, मनाजोगतं झालो असं.
अजून पोट भरायला वाटतं, राहिली 2-3 दिवस तरी. रेशमे, तुझ्या आली पण काडीचं कामाला हात नाही बाई लावला.
माझी मम्मी मस्त मला म्हणत होती, भांडे घासताना मी घासू का, स्वयंपाक करताना मी करू का? पण मीच म्हणलं कशाला, म्हणजे पाहुणे आलेले तर पाहुण्याला काम करायला लावायचं का?
मला कसं ऐकाय नाही आलं? एकदा तर तोंड वाटून नाही म्हणली. माझ्या कानात काय कापसाचे बोळे घातले होते काय?
चांगल्या गोष्टी तुम्हाला नाही ऐकू येत, वाईट गोष्टी लगेच येतात पटकेशी.
काय म्हणली?
वाईट गोष्टी येतात म्हणलं, चांगल्या गोष्टी नाही ऐकू येत तुम्हाला.
हा, मी रोज अशी भुकते कुत्रीवणी.
आत्या नका बडबड करू, कशाला उगा तमाशा घालताय. मगच माझी मम्मी ऐकन, चालली ना आज, जाऊ दे गपचूप जाऊ दे.
ठेवा अजून 2-4 दिवस, पोट नसल भरलं तर. आम्ही नाही राहत 4-5 4-5 दिवस.
तसं पण पोरीचं पोट कुठं भरत असतंय, नाही भरत.
हा, आमच्या लेखी तर पण अशी नाही बाई माझी माया. बघितलं का तू, घर सोडून मी जाते का?
यांना काही न बोललेलं चांगलंय, आपलं गप बसायचं.
आता कवर टाकी ते दूध.
चला त्रास.
आमच्या लेखी इथं पण अशा नाही. बघितलं ना तू नांदतीस. गेलो असे भरकीने गेलो घरी नाही बाय. आणि लेक म्हणत नाही आमची राहा. चालले का, धर पिशवी जा मग.
8-8 दिवस तर जात, 8-8 दिवस तवा नाही का?
8-8 मग हिच्याकडे 4 दिवस आणि तिच्याकडे 4 दिवस, 8 दिवस.
बरोबर आहे.
हा, ते बी फोन करायची नाही का काही या का काही, सासू गेली बरं झालं.
आत्या ग बसा, मी ना जेवण वाढते, जेवण करून घ्या, माझी मम्मी पण खाईन 4 घास तेवढेच.
4 कशाच भोगलो भर खाती आणि 4 घास खायला लागली. वाडी तिथं कंदलू कुंदलूस तर नको म्हणलं तरी वाडी ती. त्या दिवशी एवढं मोठं पाणी कालच एवढं मोठं पाणी टाकलं भाजीत. बोलायचे होते, परत माझ्या तोंडात मारून घेतलं. म्हणले असते लागली बाय खायासाठी काढायला लागली, खालवर बघायला लागली. परत लेखाला माझ्या सांगितलं असतं, तुमच्या आईनी माझ्या आईचं जेवता जेवता काढलं, माझं काही एक आहे काय मरण. आशा करते तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील. एक लाईक करा.
मम्मी, स्वयंपाक झालाय आता सगळं, आता जेवण करून घे. बरं ऐक ना, मी तुझ्या आवडीची खीर बनवली, तुला आवडती ना?
कशाला ताण घ्यायचं बाई? हा.
ते बघ, ताण काय त्याच्यात?
दोन जीवाची आहे तू, कशाला ताण घ्यायचा? हा.
अगं काय नसतंय मम्मी तसं, तुझ्यासाठीच बनवली. आणि तसं पण लग्न आधी म्हणायची ना काहीच काम करीत नाही, कधी काय करून घालत नाही आईला, नंतर सासूला तर करून घालशील ना.
पण आता शिकली ना बाई करायचं तू.
मग शिकले, मग तुझ्यासाठीच केली ना, तुला आवडती म्हणून.
हं.
मम्मी मी काय म्हणते, 2च दिवस झाले आणि लगेच चालली तू, अजून 2-3 दिवस थांब ना, बरं वाटलं असतं मला पण. हा येतीन लगेच पळती.
मला जावं लागन, घरचे लय कामं पडलेत. किती दिवस राहायचं लेकीकड? एवढे दिवस थांबून नाही जमत. नको बारीक तोंड करू.
बरं जाऊ दे, तू असंच करते दरवेळेस, येती आणि निघून जाती, असं असतोय कुठं.
अगं उठव की आता, ते गार झालं ना भाजी, ते कवा घाली ती भाकर.
हा
जायचंय, गाडी जाईन त्यांची. आता काय पोट भरलं नाही, रातून त्यात बसली होती कुशीला.
हा चल.
घाला दोन घास.
हा हा चल मम्मी, जेवण करून घे. हा
उठा जेवा.
मम्मी जेव.
तुम्ही पण घ्या जेवा.
हो हो,
रेश्मा, तुला ताट कर ना बाई, तू जेव ना.
नको, मला भूक नाही आता, मी फक्त खीर प्यानार आहे, मी नंतर खाईन.
तुम्ही खा. तिचं इरबळ बकरीवाणी तोंड चालूच आहे, काय नाही काय.
मी जेवते, जेवा तुम्ही.
आत्या गळ्यातलं कोण आले का एवढं जोरात जोरात?
अगं हे लांब झालं, हे आपर झालं, ह्याच्यात मनी वाढवायचे. उद्या परवा दिवस जाईल.
माझ्या समोर हटकून शायनिंग मारून राहिल्यात.
काय म्हणली?
नाही काय नाही.
तुम्ही असं लांब करायचं होतं ना एखादं. हा पण काय करता, तुमची परिस्थिती.
आत्या, जर पुढचा माणूस जर गप असेल ना तर त्या गोष्टीचा फायदा नाही उचलावा, समजलं काय? तुम्हाला वरचढ भेटले असते ना पुढचे, मग तुम्हाला कळलं असतं काय असतं ते. आता कसे आहेत, गरीब भेटले म्हणून तुम्ही त्या गोष्टींना ना अजून आगीत तेल टाकीता तुम्ही, दुसरं काय नाही, समजलं ना? 10 वेळेस परिस्थिती परिस्थिती नका करू. आता गप जेवण करा, आपण ह्याच्यावर नंतर बोलू.
हा लय गरीब बाई, हा गरीब गाई पोटात पाय. हळूच हाणलं आणि मी काय म्हणलं, लेख आहे की टांगळ. आता म्हणलं असतं खाऊ का दोन घास.
ते तुम्ही सोडणारच आहे खा खा ना, मी कुठं काय म्हणते, मी हात धरलाय का?
बुट बुट कधीच करत जाऊ नको, खडा खडा माझ्यासारखं बोलत जा. सांगितलं नाही म्हणशील.
काय झालं मम्मी, खा ना.
नको, पोट भरलं माझं.
का मम्मी? ए मम्मी, भरलं का पोट तुमचं आता? हा, माझ्या आई उठून गेली तरी तुम्ही विचारलं नाही.
अगं तिचं झालं असं तेव्हा गेल्या त्या.
दोन घासात. अहो काय आता तुम्हाला पटत आहे? जनाची नाही तर मनाची तरी ठेवा.
लाज.
बोलल्यावर कसं सुनाचं तोंड दिसतं, पण आपण काय करतो ना हे नाही दिसत. बरोबर का नाही?
अगं त्यांचं पोट भरलं असं तेव्हा गेल्या, मी खाऊ का नको?
नाही मग टोमणे मारायचे कमी करायचे होते ना. हा, एवढं बोलतेत, एवढं भांडतेत का? हा, आणि काय हो 10 वेळेस परिस्थिती यावा का नाही घरच्यांनी कधी? काय पटत आहे?
रेशमे इकडे.
म्हणून आरडतात काय माहित. काय काय झालं?
मी आले त्या पुष्पाकून.
हा का?
हा.
मग या या निवांत या. मी काय सामानच भरत होते मम्मीचं. या लवकर पण जाऊन.
हा वाट लावूस तर मी येते.
हा हा तेच या. लवकर नाही यायला पाहिजे म्हणजे माझं सगळं काम होऊन जाईल बाकीचं जे मला करायचं ते. या त्या निवांत या. बरं झालं गेल्या. मम्मी इकडे ग. मम्मी ऐक, एक काम कर, धरे पैसे.
नको नको मला पैसे.
ते बघ, नको नको काय असतं दरवेळेस.
नको, तुला राहू दे, तुला
का बस. ऐक ना,
तुला खर्चायला राहू दे.
मला नको खर्चायला, मला माझ्याकडे आहेत मस, उलट तुझ्याकडे ठेव. तुला गरज पडन मम्मी, कशाची पण काही गरज पडली ना तर मला सांगत जा. जेवढं पण काही होईन मी माझ्याकडून करत जाईन.
अगं पण मी तुला द्यायला पाहिजे, तू मला कशाला पैसे देते?
अगं मम्मी मला माहित नाही का सगळ्या गोष्टी?
आईचं कर्तव्य असतं लेकीचं दे, लेकीला द्यायला.
काय कर्तव्य नसतं का? लेकीचं कर्तव्य नाही का?
नाही नाही.
हा, तुम्ही आम्हाला लहानचं मोठं केलं आणि मग आता आमचं कर्तव्य आहे, त्याच्यामुळं जाऊ दे. काय नाही, राहू दे गपचूप. अगं गबस म्हणलं ना तुला, गबस, माझी सासू येईन, गबस ठेव तुझ्याकडं गप.
नको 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 मला नको. नको नको, राहू राहू दे तुला.
आणि चल अजून ते बाकीचं हे करायचं इकडे, चल चल चल. मम्मी
अगं काय करू राहिली तू?
अगं ऐक, हे बघ, हे ना शेवाया आहेत हा, आणि हे कुरडा आहेत
काय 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 नको, सगळे सगळे आपल्याकडे, मी सगळं बनवलंय.
सगळे. मलाही माहिती तुझ्याकडे सगळे आहे, पण माझ्याकडचं काहीतरी नको का तुला? ग बस.
नको नको नको, काय नको भरू.
तुझं दरवेळेस असतंय, काय नको भरून, काय नको भरू. हा, तू माझ्या सासूला घाबरती काय?
सगळे सगळे आपल्याकडे, बस.
माझी सासू मस्त भरू भरून देती लेकीला, आणि तिकडूनही भरून आणि ती मस. हा, मीच दिल्यावरती तिला खपत नाही.
तू सासरवाशी नाही.
काय नाही मम्मी, ग बस. काय मोठं हे नाही देऊ राहिले मी, थोडस देऊ राहिले काय लई.
नको नको देऊ रेश्मा, नको भरू, राहू दे, नको नको भरू बाई.
अगं आमच्या तिकडून घरचीच आणली डाळ आहे, ह्याला ना मस्त अशी तव्यावरती भाजून खायची, छान लागती.
काय देवारा केलाय काय माहित, आईला वाट लावायची.
चांगली आहे ना साडी?
चांगली आहे.
आता तू इथून नको घालून जाऊ, तिकडच घाल, जाऊ दे. आता माहिती आहे ना तुला सास.
कशाला आणली साडी रेश्मा?
कशाला म्हणजे तुझं असंच असतंय बाई, काहीच घेत नाही लेकीकडून. कशाला आणली आणि काय आणली?
लेकीकडून घ्यायचं नसतं बेटा.
तुला आवडली ना? आवडली की नाही?
आवडली.
रेशमे
आ आ त्या हे काय मम्मीची पिशवी भरून राहिले.
भरली का?
हा
हे काय? अगं bye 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 bye, नवीन साडी तुझ्याला आणली काय?
हा हा.
बघितलं का, सासूचा विचार नाही, पुस नाही, काय नाही, घेणं नाही देणं नाही. हा बघितलं का किती चालू आहे लेक. हा मनाने साडी आणली ते बरं सुचत आहे, आणि काय घरात नसलं की आणा त्या हे संपलं, आणा त्या ते संपलं. बघितलं का?
अहो असं काय करते, साडी आणली काय?
मग ते साडीच म्हणते ना. हा काय साडी आणायची गरज होती का? बघितलं का, एक शब्दाने तरी सासूला म्हणले का साडी आणायची का काय? आजकालच्या सुना आहेत का मुठीत? लेकांना सुद्धा मुठीत घेतलंय. हा मग सासाचं तोंड दिसत, असं करते तसे करते, काय करायचं? बघितलं का, चार आणे तर टाकायचे महाग, ते अक्कल नाही. असा संसार केलाय रुपया रुपया महाग टाकून, आणि हे अशी नासुदळ करायची. आ आम्ही कुठं गेलो तर पटकीने आम्हाला नाही काढून देत साड्या घ्या म्हणून. पटकीने आलं की बाय साडी कारभार करायचा नकटा कुणी सांगितलं होता? मला विचारायचं का मी गेलते का मी गेलते तोंड वासून? हाय का विचार का पाचर? ह्यानी मग सासूला असं कचऱ्यासारखं धरायचं, विचार नाही सासूचा करायचा. परत म्हणायचं माझ्या आल्यावर अशी करती, माझ्या आल्यावर तशी करती.
आत्या काय करू राहिल्या? एक साडीचा तर प्रश्न आहे, साडी तर दिली. हा कोणतं सोनं नाणं काढून दिलंय तवा? सांगा बरं तवा तुम्ही एवढ्या जोरा जोरात बोलत आहे. जायच्या वेळेस तरी असं नका करू, पाया पडते मी तुमच्या.
काय नको माझ्या पाया पडू. आता काय नाही म्हणलं तर उद्या हे गळ्यातलं काढून देशील सोनं नाणं.
पण ते गळ्यातलं माझंच आहे आत्या.
काय करून दमली, माझ्याच लेकाच्या कष्टाच आहे ती, तवा घालून फिरते.
मम्मी चल तू आता उशीर होईल, मी तुला रिक्षात बसवते.
राहू दे की 2-4 दिवस अजून.
वेन बाई जाते मी आता, बरेच दिवस राहिले, माझ्यामुळं कशाला त्रास तुम्हाला.
हम्म.
मम्मी चल, मी तुला रिक्षात बसवते, मग तुला स्टँड वरून जाता येईल.
नको नको बाई.
का?
मी जाते रिक्षाने. तू चिखला पाण्यास पाय बी घसरण तुझं, तू नको येऊ.
बघितलं का कुठलं पाय घसरायचं, मी तुला आता बसून येते.
नाही. मी जाते जाते, मी जाते, नको. हं, सांभाळा स्वतःला, सांभाळा बाई.
हा.
हा वेन बाई, माझ्या पुरीवर लक्ष राहू द्या, लेकीसारखं सांभाळा.
हा हा, नका काळजी करू.
हा.
होय.
लेकीवानी सांभाळा.
होय.
हं. माझ्या लेकीकडून काही चुकलं तर माझ्या पुरीची चूक तुमच्या पदरात घ्या. दोन जीवाची आहे, त्याला सांभाळून घ्या.
नका काळजी करू, आम्ही सांभाळून घेतो. आम्हालाच कुणी सांभाळून नाही घेत.
छोट्या मोठ्या गोष्टी चालूच असतात, द्या सोडून. तुम्हाला पण पोरगी आहे, मला पण पोरगी आहे. आपण नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार? चला निघू का मग?
हा, निघा निघा.
हा, निघते मग.
हो.
चल निघते बाई मी, काळजी घे तुझी. हा.
हा मम्मी,
हा.
तूच तुझी काळजी घे, तू माझं टेन्शन काय घेत नको जाऊ.
हा.
हा, मी हाय व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे. रडू नको, शांत बस. हम्म? गप ना, आता का रडती? बघ आता मग मला रडू येते असं.
लक्ष दे हा.
मी घेते काळजी माझी.
हा, काळजी घे तुझी.
हम्म?
फोन करीत जा मग.
चालते. थांबली पण नाही, एक दोन दिवस थांबली असती तर. हं? गप बस. गप बस.
चला, गाडी जाईल.
लय विचार करीत जाऊ नको, सासू बोलली तर मनावर घेऊ नको. हा.
नाही घेत.
हा. चल येऊ का मग?
चल, काळजी घे तू.
तू काळजी घे हा तुझी.
सोडला असतो मम्मी.
हा, नको.
जाऊ दे मम्मी, बायकांच्या जातील.
अगं आता जाऊ दे, सोड, काय नवीन आहे वे.
हाय तू तवर तर सगळ्या गोष्टी येत, नसल्यावर कोण विचारणार आहे? ग बस, रडू नको, शांत बस. काळजी घे तूच तुझी काळजी घे, लई विचार नको करीत जाऊ. काय लई मस्त तुम्ही कष्ट केले आयुष्यात, संसार पाणी केला, सगळ्या गोष्टी केल्या. लई काळजी नाही करायची तू पण, तक तक नाही करायची, जरा जीवाची काळजी घे. कशी झाली तू?
हं?
हा, हम्म? तुझं असं केल्यावर आमचं कसं व्हायचं? हं? आई बाप आई तवर आई.
तू तू काळजी घे तुझी.
मी घेते काळजी. चल, पाणी पावसाचं निघतो आता. हं? चल चल, हळूच जा. चल, थांब, त्याची चेन लावली.
हा, दे पिशवी माझ्या.
काळजी घे. हं? मम्मी थांब, पाया पडते.
नको.
जा.
अगं जाऊ दे.
चल काळजी घ्या, नको रडू आता, चल जा जा हळूहळू हा. पाऊस येतोय, लवकर जा हा. आणि एसटी भेटली तर फोन लाव.
हा, लावते फोन तुला.
हा, फोन कर आणि फोन जवळच ठेव, बॅग मध्ये टाकून नको ठेव आतमध्ये. कधी रिक्षा भेटन काय माहित, गाडी भेटली तर लगेच फोन कर. लग्नानंतर सगळं बदललंय, पण माझ्या आयुष्यातली एक गोष्ट मात्र कधीच बदलणार नाही, ती म्हणजे आई बाप. तुझ्या हाताचं जेवण, तुझ्या मिठीची ऊब, तुझं हसणं रोज रोज मनाला हवंसं वाटतं. तुझ्याशिवाय कुठेच घरासारखं वाटत नाही ग. मी आता कुणाची तरी सून झालीये, पण तुझी लेक होऊन राहणं ते मला अजूनही हवं हवंसं वाटतं.